अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, कशाला इतकी चिंता करतोस? त्या सर्व काही चिंता व्यर्थ होऊन जातील, कारण तो वेळ फुकट जाईल. त्यापेक्षा नामस्मरण कर. देवाकडे आला आहेस ते देवाचे ध्यान कर, चिंतन कर. त्यामुळे तू तुझ्या चिंतेतून सहज बाहेर पडशील. माझ्या बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला महत्त्वपूर्ण संदेश देऊ इच्छितो. जर तू पुढील काही मिनिटे या संदेशाला दिलीस तर तुझा वेळ कुठेही व्यर्थ जाणार नाही. जे कोणी लोक तुला फसवू पाहत आहेत ते तुझ्यापासून दूर होतील. त्यांना ते भय त्रास देईल आणि ते तुझ्यापासून तुला त्रास देण्यापासून थांबतील. बाळा, माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. यातील मिळणारे आशीर्वाद हे तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी किती महत्त्वाचे आहे हे तूच तुझे ठरव, कारण ते तुझ्यापर्यंत येणे हे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. जर या क्षणाला तू दुर्लक्ष केलेस तर खूप काही आशीर्वाद हरवू शकतात. म्हणून ते प्राप्त करण्यासाठी पुढील संदेश ऐकत राहा. संघर्ष संपतील, आनंद तुझ्या आयुष्यात येत आहे. जीवनात चमत्कार उलगडणार आहेत. त्यासाठी तुम्ही जे काही करत आहात ते पुरेसे ठरणार आहे. देव तुमच्या आयुष्यातील संघर्ष कमी करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहेत. तुम्ही जर या क्षणाला स्वामींचा हा पवित्र दैवी संदेश एकाग्र मनाने ऐकत असाल तर तुमच्यावर देवाची कृपादृष्टी राहील आणि तुम्ही ते इच्छित फळ प्राप्त कराल. कधीकधी काही वाईट गोष्टींमधूनही तुमच्यासाठी चांगले निर्माण होत असते, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की ते तुमच्यासाठी निर्माण होत आहे, तेव्हाच ते तुम्हाला चांगल्या रूपात प्राप्त होते. देवाची कृपा काय आहे याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही जर तत्पर असाल तर तुमच्यासाठी ते आशीर्वाद, ते चमत्कार घडतील, ज्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आकर्षित कराल. देव म्हणतात, पुढील पाच मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. कधीकधी तुम्ही त्या सुखांपर्यंत पोहोचवल्या जात असता, पण तुम्ही संयम ठेवला पाहिजे, धीर बाळगला पाहिजे, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी चमत्कारिक स्वरूपाचे असतात. कधीकधी तुम्हाला ते न उलगडणारे कोडे असते, पण त्यातून मिळणारा आशीर्वाद हा तुमच्यासाठीच आलेला असतो. जर त्याला तुम्ही मनापासून स्वीकार करण्यात यशस्वी झालात तर ती कृपा, ते आशीर्वाद, ते चमत्कार एकत्रित होऊन तुम्हाला प्राप्त होतात आणि एक मोठा चमत्कारिक आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. कधीकधी मन समाधानाने भरलेले असते, तर कधीकधी तुमचे मन खूप काही विचलित देखील असते. मला माहीत आहे की ज्या क्षणाला तुम्ही विचलित असता तेव्हा मी माझे आशीर्वाद देऊन तुम्हाला त्या चमत्कारांनी युक्त करतो. तुम्ही कधी यशस्वी होता तर कधी हे ऐकण्यात अयशस्वी ठरता. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हे ऐकण्यात यशस्वी व्हा, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. तो प्राप्त करण्यासाठी पुढील संदेश ऐकणे फार महत्त्वाचे आहे. काही मिनिटे या संदेशाला द्या आणि तुमच्या दिशेने ती आनंदाची बातमी येत आहे. तुमच्या दिशेने तो चमत्कार घडणार आहे. आता सर्व काही संपले आहे असे वाटत असतानाही देव तुमच्यासाठी त्या यशाचे द्वार उघडू इच्छितात. तुम्ही त्या यशाच्या द्वारात प्रवेश करू इच्छिता? जर उत्तर होय असेल तर होय म्हणा आणि तुमची काळजी संपेल. तुम्ही जेव्हा जप माळेने जप करता, देवावर विश्वास ठेवता, नाम जप करता, देवाजवळ येऊन देवाची प्रार्थना करता, तेव्हा देव कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला मदतीचा हात देत असतात. त्यावर विश्वास ठेवा. कुठेही अंधकार नाही, कारण देवाचा दिव्य प्रकाश तुम्हाला चारी दिशेने प्राप्त होत आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला एक एक करून देण्यात येत आहे. तुम्ही ज्या गोष्टींवर बोट ठेवाल आणि जे काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न कराल ते तुमचे असेल. तुमची इच्छा आहे की तुम्ही काय स्वीकार करता, कारण देव तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे ते फळ देऊ इच्छितात. काय तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात? तर आपले त्या गोष्टींवर विचार करा आणि तुम्हाला काय हवे आहे ते सांगा, कारण देव तुम्हाला तेच देऊ इच्छितात. देव म्हणतात, बाळा, जसे तुझ्या जीवनातील कोडे मी सोडवले आहे, तसेच तुझ्यासाठी खूप काही प्रश्नांची उत्तरेही मी घेऊन आलो आहे. जर तू एकाग्र मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालास तर माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझे सुख वाढू लागेल. तुला ते सुख, आनंद प्राप्त होऊ लागतील ज्यासाठी तुम्ही इतके दिवस प्रयत्न करत आहात. प्रयत्न यशस्वी ठरतील, कारण आता ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे ज्यामुळे तुम्ही अधिक यशस्वी ठरणार आहात. काळजी करू नका, कारण देवाचे अफाट अनंत आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रगट होत आहेत. त्यांचा स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, विचलित होऊ नका, कारण तुमचे शत्रू तुमच्याशी खूप काही चाल करत आहेत. तुमच्यावर त्यांनी खूप काही आरोप देखील केले आहे. तुमचे शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी पुरेशी आहे, तुम्हाला दुःखी ठरवण्यासाठी पुरेशी आहे आणि ते या विचारांमध्ये आनंदी होत आहे. तर तुम्हाला याचा हा विचार मोडून काढायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणींपासून न घाबरता त्या अडचणींना सामोरे जाऊन तुमचा विषय, तुमचा आशीर्वाद आणि तुमचा विजय प्राप्त करायचा आहे.
जो काही विषय तुम्ही निवडला आहे त्यात तुम्हाला मोठे यश हवे आहे तर प्रयत्न करणे सुरू ठेवा. घाबरून जाऊ नका, कारण तुमचे शत्रू फक्त तुम्हाला घाबरवण्यासाठी खूप काही गोष्टी करू इच्छितात. ते तुम्ही घाबरले पाहिजेत म्हणून तुमच्यासाठी नवनवीन अडचणी निर्माण करत आहे. कारण तुम्ही एकदा घाबरले आणि एकदा पाठी झाले की त्यांचे काम झाले. त्याच यशासाठी ते प्रयत्न करत आहे. पण तुम्हीही हार न मानता पुढे चालत राहा. ते सर्व काही मोडून काढा जे त्यांचे विचार आहेत. त्या नकारात्मक गोष्टींना दूर लोटा आणि सकारात्मक गोष्टींना स्वतःजवळ ठेवा. तुमचे शत्रू तुम्हाला हरवू इच्छितात. जर तुम्ही विजयी होऊ इच्छिता तर ते सर्व काही नकारात्मक या क्षणाला सोडा आणि ते सोडण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी ते नकारात्मक सोडण्यास तयार आहे असे टाईप करा. तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा असताना तुमच्यासोबत तुमच्या शत्रू कितीही चाल करून आला, कितीही तुमच्यासाठी काहीही शोधून काढले तरीही ते अपयश तुम्ही प्राप्त करणार नाही. उलट तुम्ही अधिक जोमाने ते यश, तो विजय प्राप्त कराल, कारण देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला आहेत. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला याच क्षणाला मिळणार असे नाही, पण काही प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला दिले जातील. काही संकेतही तुम्हाला मिळतील. त्याचा तुम्ही तुमच्या परीने तो अर्थ लावा, कारण देव तुम्हाला विजयी करण्यासाठी आले आहेत. तुमच्या दुःखांचा अंत होणे निश्चित आहे. तुमच्यावर देवाची अनंत कृपा आहे. तुम्ही यश खूप मोठे संपादन करणार आहात. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. विचार करा की देव तिथेच कार्य करतात जिथे देवाला जे काही हवे आहे आणि ज्याप्रमाणे त्या बाळाला तयार करायचे आहे त्याला त्याचप्रमाणे तयार केल्या जाते. तुम्ही देवाचे मार्गदर्शन ऐकल्यावरती, देवाच्या मार्गावर चालल्यावर ती तुम्हाला कोणताही हानी स्पर्श करू शकणार नाही. घाबरून जाऊ नका, कारण मी तुमच्यासोबत आहे. घाबरण्याची गरज नाही. मी तुला शक्ती देईन, मी तुला मदत करेन. माझी तुझ्यावर घट्ट पकड आहे आणि ती मी कधीही सोडणार नाही. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. माझी पकड अशीच कायम टिकून राहण्यासाठी माझ्या उद्देशाचे पालन कर. आत्ताच माझ्या संदेशाचा प्रचार कर, कारण तुझ्या एका शेअरने कुणाचे हरलेले मन पुन्हा उभारीत होऊ शकते आणि त्यांच्या मनात देवाबद्दल ती जागरूकता निर्माण होईल आणि तू भाग्यशाली ठरशील. बाळा, कधीही विनाकारण काहीही गोष्टी घडत नाहीत. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद हे अत्यंत प्रभावी शक्तीसह आले आहेत. तुमच्या नम्रतेपेक्षा काहीही मौल्यवान नाही. इतर काहीही बोलतील, माझ्यावर लक्ष केंद्रित करा. मी त्यांना योग्य वेळी उत्तर देईन. माझी पूजा वगळू नका. लहान मुलांना सध्या गोष्टींसाठी कधीही उदास करू नका. काही गोष्टींसाठी ते हकदार आहेत आणि ते त्यांना मिळू द्या, कारण तुम्ही ते सर्व काही कष्ट पाहिले आहे, ते सर्व काही सहन केले आहे, पण आता ते सहन करण्याची किंवा ते दर्शवण्याची आवश्यकता नाही. सर्वांना आनंदित ठेवण्यासाठी तुम्ही जे काही करू शकता ते करा. ते तुम्ही केलेली चांगली कामे कधीही वाया जाणार नाहीत. फक्त तुझ्या वेळेची वाट पहा. मी वैयक्तिकरित्या तुझ्या घरी आनंदाने येईल. तुमच्या सभोवतालचे सर्वजण आनंदी असतील. मी त्यावेळेस तुमच्या घरात प्रवेश करेल. मी एका नवीन राज्यात प्रवेश करत आहोत. तिथे सर्व काही तुमच्या मार्गावर जाण्यास सुरुवात होईल. ही वेळ आहे. आपल्याकडे पुरेसे धडे होते. तुम्ही काय केले? तू खूप मात केलीस. हे कठीण असतानाही तुम्ही विश्वास ठेवला. तू कधीच हार मानली नाहीस. आपण हे सर्व माध्यमातून ढकलले आहे. आता मुख्य मार्गाने प्राप्त करण्याची पाळी आहे. लगेचच श्री स्वामी समर्थ टाईप करा, कारण देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आहे. तुमचे सर्व वाईट दिवस निघून जातील. या क्षणाला तुम्ही या संदेशाला लाईक करा. देव म्हणतात, माझ्या मुला, तुझ्यासाठी माझ्याकडे एक मोठा चमत्कार आहे. मी तुमच्या वेदना, चिंता, समस्या आणि तणावपूर्ण स्थितींची जागा चांगले आरोग्य, समृद्धी, आनंद याने परिपूर्ण करून देत आहे. तुम्ही म्हणता, मला तुमच्यावर विश्वास आहे. किंचित समस्यांना घाबरून तुम्हाला काळजी वाटायला नको, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्यासाठी चमत्कार दाखवत आहे आणि तुमच्या अपेक्षा पुऱ्या करत आहे. तुम्ही काळजी करत राहिल्यास तुम्ही माझे चमत्कार ओळखू शकाल का? तुमच्या सर्व भीती आणि शंका माझ्या पायावर सोडा. अनाठाई विश्वास ठेवा. थोडा धीर धरा. आपण कितीही गमावलं असेल तरीही ते परत मिळण्याची वेळ सर्वोत्तम आहे, कारण ती देव तुम्हाला परत देत आहे. देव तुमची काळजीही घेत आहे आणि तुमच्या समस्याही संपवत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे येता तेव्हा ते सर्व काही घडेल. ते चमत्कारही तुम्हाला मिळतील आणि तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुमच्या सर्व काही योग्य ठिकाणी असलेले तुम्हाला मिळणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय देवा विश्वास आहे, माझा देव महान असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रेमाने श्रद्धेने करा. तुम्ही ज्या काही गोष्टी ओलांडून पुढे जाऊ इच्छिता ते सर्व काही घडणार आहे तुमच्या दिशेने. ते दुःख, त्रास, भयानक गोष्टी आणि तुमच्या अनिद्रा टाळल्या जात आहेत. देव तुमच्यासाठी देवाचे वचन आणि सर्व काही पाळत आहेत, ज्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आकर्षित करणार आहात. नेहमीच काही गोष्टींमुळे तुम्ही रडत असता. खूप काही ताणतणाव तुमच्यासाठी असतात, पण त्याही क्षणाला शांत राहा, कारण देवाचे कार्य सुरू आहे. देवाचे उपदेश ऐका, देवाचे बोल ऐका, देवाचे संदेश ऐका, कारण ते तुम्हाला तुमच्या सर्व काही गोष्टींसाठी तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या समस्या संपवण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करत आहे.
आजचा हा संदेश तुमच्यासाठी एक नवीन अध्यायाची सुरुवात माना आणि तुमच्या जीवनात असलेले संघर्ष संपवणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. देव म्हणतात, माझ्या सावलीत आहेस, तुझ्याकडून कशाचीही अपेक्षा ठेवू नकोस. मला तुमच्या गरजा विचारा, मला तुझे जीवन पूर्ण करू द्या. प्रार्थना करत राहा, कारण मी तुमची प्रार्थना ऐकतो. हे सर्व तुमच्यासाठी खरे होत आहे. तुमच्या अनेक इच्छा आता पूर्ण होत आहेत. ज्या गोष्टी तुम्ही हेतूने काम करत आहात त्या सर्व काही पूर्ण होतील. तुमचे जे काही ध्येय आहे ते देखील तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही त्या अदृश्य शक्तीने ते सर्व काही प्राप्त कराल जी मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुम्ही आता सर्व काही प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. तुमची इच्छा प्रगट करा, कारण ते सर्व काही सकारात्मकतेने तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, या क्षणाला तुमचे अश्रू पुसा, कारण ते आता पुन्हा कधीही तुमच्याजवळ येता कामा नये. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाची आठवण करता तेव्हा तेव्हा देव तुमच्यासाठी कार्य करत आहे, हे विसरून जाऊ नका.
देव म्हणतात, माझ्यावर अढळ विश्वास ठेव.
सर्व शक्तिमान देवाचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
खरोखर तुझ्या कल्पना शक्तीवर विश्वास ठेव, कारण तुझ्या कल्पनेत तू जे काही रेखाटत आहेस ते मी तुला प्रत्यक्षात अनुभव करून देणार आहे.
जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. मी देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो. मी देवाचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा.
त्याचमुळे तू आशीर्वादित बाळ आहेस. बाळा, शंभर टक्के खात्री ठेव की तू जे काही मागत आहेस ते तुला मिळणार आहे, कारण देवांच्या आशीर्वादांवर विश्वास असल्यास होय म्हणा, थांबू नका.
माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. देव कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे पाहत आहे. देवाच्या प्रत्येक सीमा तुमच्यासाठी आहेत, कारण त्या सर्व काही तुमच्यासाठी निर्माण करण्यात आल्या आहेत. देव तुमची प्रत्येक गरज ओळखतो आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. जर तुम्हीही ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच तुमच्यावरचे अटळ संकट टाळल्या जाईल. जे कोणी या चोवीस तासात आपला भाग्योदय करू इच्छितात त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, देवा माझा भाग्योदय करा असे टाईप करा. देव तुम्हाला एका अद्भुत शक्तीने भरून टाकत आहेत, जी अद्भुत शक्ती तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे, जी तुमच्यासाठी खूप काही मोठी शक्ती आहे, जी दिव्य स्वरूपात तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा सर्व काही परिवर्तित केल्या जात आहे आणि त्या परिवर्तनात तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा आहे. ती देवाकडून एक स्रोत म्हणून तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यात आनंदी राहा, कारण आनंदाची बातमीही तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुम्ही जेव्हा खूप काही अशा विषयांनी भरल्या जाता, खूप काही नकारात्मक ऊर्जेने भरले जाता, तेव्हा देव तुमच्यासाठी तुमच्या दिशेने चमत्कार करतात आणि तुम्ही ते पाहत आहात, तुम्ही ते ऐकत आहात. कारण हा चमत्कारिक संदेश तुमच्याजवळ ज्या क्षणाला प्राप्त होईल तेव्हापासून तुमच्या जीवनात एक नवीन वळण येत आहे, जे तुमच्यासाठी तुम्हाला सर्वोत्तम लाभाचे ठरणार आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या काही चुका केल्या आहेत त्यासाठी देवाने तुम्हाला क्षमा केले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. काही गोष्टी तुझ्याबद्दल आहेत, त्या सर्व काही आज माझ्या आशीर्वादाने त्यात परिवर्तन केल्या जात आहे. जे सुख आहे ते तुला दिल्या जात आहे आणि जे त्रास आहेत, जे काही तुझ्यासाठी वाईट आहे ते तुझ्याजवळून काढून घेण्यात येत आहे. तुम्ही शत्रूंची चिंता करू नका, कारण देव ते सर्व काही सांभाळत आहे. तुमची बाजू राखल्या जात आहे. तुम्ही तुमच्या आनंदांना प्राप्त करा. तुम्ही तुमच्या नात्यांना प्राप्त करा. त्या नात्यातील गोडवा, आनंद, प्रेम, आपुलकीची भावना आणि काही असे ज्या गोष्टी तुम्हाला त्या नात्यातून हवे आहे ते सर्व काही एकत्रित करून देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्रदान करत आहेत. ते सुसंवाद तुमच्यासाठी घडणार आहेत ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आहे. जेव्हा देव तुमच्यासाठी तुमची अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद देतात तेव्हा चमत्कार घडतात. देव म्हणतात, आज तुझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. आज तुमच्या जीवनातील एक काही गोष्ट देव काढून घेत आहेत, ती म्हणजे तुमची नकारात्मक ऊर्जा, जी तुमच्या जीवनाला नष्ट करू पाहत आहे, तुमच्या विचारांना नष्ट करू पाहत आहे, तुमची प्रगती होऊ देत नाही. तीच नकारात्मक ऊर्जा देव आज तुमच्यातून काढून घेत आहेत आणि तुम्हाला सकारात्मकतेने, आनंदाने आणि तुमच्या प्रतिफळाने भरून देत आहेत. ज्या ज्या जागा रिकाम्या आहेत त्या तुमच्यासाठी आशीर्वादाने भरल्या जात आहेत. देवावर विश्वास असल्यास होय, मी देवाचा संदेश स्वीकार करतो, देवाचे आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या मुला, मी तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचे आशीर्वाद घेऊन आलो आहे. या संदेशातून ते सर्व काही तुला प्राप्त होईल. विश्वास असल्यास होय देवा असे टाईप करा आणि तुम्ही माझ्या शक्तीने भरल्या जाल आणि तुम्ही एक आशीर्वाद प्राप्त कराल जो तुमच्या समस्या संपवेल आणि तुम्हाला आरोग्य, आनंद प्राप्ती करून देईल. तुम्ही जे नाते काही काळापूर्वी काही गोष्टींमुळे त्रासला होतात तेच नाते तुमचे घट्ट होईल. त्यातून तुम्हाला मिळणारा आनंद दिव्य असेल, कारण देव तुमच्यासाठी ते नाते निवडून देत आहेत, त्याचे निर्माण केल्या जात आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नवीन नातेसंबंध जुळणार आहेत, कारण त्यातून तुम्हाला प्रेम, आपुलकी, गोडवा आणि आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहे. देव त्या सर्व काही निवडी करून तुमच्यापर्यंत पाठवत आहेत. त्याचा स्वीकार करा. जो कोणी देवाच्या आशीर्वादाला आनंदाने स्वीकार करतो आणि देवाच्या वचनात पूर्ण विश्वास ठेवतो की हम गया नहीं जिंदा है, या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. त्याच्यासाठी कधीही दगा, फटका आणि कुणी काहीही घात करू शकत नाही. देव म्हणतात, बाळा, तुझे सर्व काही संघर्ष संपतील आणि तुझे जीवन आनंद, उत्साह, प्रगती आणि खूप काही आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल.
स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास काहीही मला कठीण नाही, माझा देव माझ्यासोबत आहे असे टाईप करा आणि देवाचे अनुभव घ्या. कारण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत असताना जेव्हा जेव्हा जो जो कोणी पूर्ण शक्तीसह हा मंत्र म्हणतो आणि यावर विश्वास ठेवतो की स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे, जेव्हा तुम्ही त्याचा स्वीकार करता तेव्हा दैवी शक्ती तुमच्यासाठी कार्य करू लागते. तर तुम्ही ते अनुभव घेण्यासाठी सज्ज आहात तर देवाची शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे हे जाणून घ्या. प्रत्येक क्षणाला जे काही परिवर्तन घडत आहे ते तुमच्यासाठी काहीतरी शुभ घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात. मौल्यवान आशीर्वाद, तुमचे आर्थिक चमत्कार आणि विपुलता तुमच्या मार्गात येत आहे. ते स्वीकारण्यास तुम्ही तत्पर आहात तर आत्ताच होय म्हणा. आर्थिक प्रगती येत आहे. तुमचे सर्व काही प्रश्न सुटणार आहेत. ज्यासाठी तुम्ही देवाकडे मागणी करत आहात, प्रार्थना करत आहात, देव तुमच्या समस्यांचे निराकरण घेऊन आले आहेत. देवाचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल. दैवी कार्य सुरू आहे. देवाची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत आहे. अगदी या क्षणालाही तुम्ही देवाचे स्मरण केल्यास तुमच्यासाठी दैवी ऊर्जा प्राप्त होईल आणि तुमच्या समस्या संपतील. देवावर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. देवाची अद्भुत शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे याचा अनुभव तुम्हाला अगदी या क्षणालाही होईल. तुमची असलेली समस्या नष्ट होईल. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान असे टाईप करा. माझी स्वामी आई टाईप करा. तुमच्यासाठी देवाचा मार्ग निवडा जो दयाळूपणाने तुमच्यावर प्रेम करतो, असीम कृपेने तुमचे जीवन परिपूर्ण करतो. स्वामी माऊलीचा हा संदेश मनपूर्वक स्वीकार असल्यास होय म्हणा. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ असे टाईप करा. स्वामी शक्तीने भरून जा आणि देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेला पूर्णत्व देव. तुम्हाला सर्व काही देव जी तुमची इच्छा अपेक्षा आहे. तुमच्या धनात वाढ हो आणि तुमच्या समस्या संपोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.